बीडच्या केज पोलीस ठाणे हद्दीत पिस्टलसोबत फोटो काढून परिसरात दहशत निर्माण करणाऱ्या तिघांना केज पोलिसांनी अटक केली आहे. 4 दिवसापासून या आरोपींचा पोलिसांकडून शोध सुरू होता. देवगाव येथील तिघा जणांनी पिस्टलसोबत फोटो काढून व्हायरल केला होता. व्हायरल केलेला फोटो पोलिसांना आढळून आल्यानंतर त्यांनी आरोपींचा शोध घेतला, मात्र आरोपी आढळून आले नाही. दहशत निर्माण करण्याच्या उद्देशाने काढण्यात आलेल्या फोटोची दखल घेत पोलिसांनी अखेर तिघांना अटक केली असून चौकशी सुरू आहे.
केज पोलीस स्टेशन, जिल्हा बीड येथे दिनांक 11/7/2024 रोजी हद्दीतीलच देवगाव या गावातील तीन इसम गणेश अर्जुन मुंडे, रामदास जगन्नाथ मुंडे आणि पांडुरंग रामा मुंडे हे तीन इसम हातामध्ये पिस्टल घेऊन फोटो काढून फोटो सोशल मीडियावर व्हायरल करत असल्याबाबत आम्हाला माहिती मिळाली होती. या माहितीच्या अनुषंगाने आम्ही तात्काळ पोलीस पथक देवगाव या गावी रवाना केलं आणि या तीन इसमांचा शोध घेतला असता ते तीन इसम मिळून आले नाही. त्यानंतर आम्ही या घटनेसंबंधाने केज पोलीस स्टेशन हद्दीमध्ये हे तीन इसम हातामध्ये पिस्टल घेऊन फोटो काढून सोशल मीडियावर व्हायरल करून समाजामध्ये आणि पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दहशत निर्माण करत असल्याबाबत निष्पन्न होत असल्याने सदर तीन इसमांच्या विरोधात आम्ही भारतीय न्यायसंहिता कलम 353, शस्त्र अधिनियम कलम 3, कलम 25, त्याचसोबत महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 123, 37(1) आणि 135 या कलमांनी आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. यामध्ये आमचं केज पोलीस स्टेशनचं पथक तपास करत आहे आणि आरोपींकडे चौकशी सुरू आहे.
Bureau report, Beed, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.